सत्य, ठळक व निर्भीड, SAKSHAM NEWS.
A D फाउंडेशनकडून ज्योतिकुमार कोसारीकर यांना आदर्श कलाकार पुरस्कार जाहीर. ज्योतिकुमार कोसारीकर यांना साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जीवन गौरव पुरस्कार जाहीर. जत तालुक्यातील कोसारी गावच्या ज्योतिकुमार ईश्वरा कोसारीकर यांच्या कामाची दखल घेऊन एडी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्याकडून अण्णाभाऊ साठे साहित्यरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर झाला आहे. हा सन्मान सोहळा दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हरिप्रिया मल्टीपर्पज हॉल, माधवनगर, मिरज रोड, चाणक्य चौक, अहिल्यादेवी होळकर स्मारकजवळ, सांगली येथे आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून खासदार विशालदादा पाटील तर प्रमुख पाहुणे म्हणून विधान परिषदेचे आमदार इद्रिस नायकवडी, माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. यांच्या हस्ते ज्योतिकुमार ईश्वरा कोसारीकर यांना जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. जत तालुक्यातील कोसारी गावचे ज्योतिकुमार कोसारीकर आहेत. ज्योतिकुमार यांना लहानपणापासूनच सिनेमा क्षेत्राचे आकर्षण होते आणि त्यात त्यांना करिअर करायचं होतं. पण घरची परिस्थिती बेताची होती. आई वडील ऊसतोडणीला जायचे. अशा परिस्थितीत पण ज्योतिकुमार यांना सिनेमाचं वेड होतं. चित्रपट बनवण्याचे स्वप्न होतं, जिद्द होती. म्हणून ते सिनेमाच्या मागे वेड्यासारखा धावत होता. स्वप्न पूर्ण करण्यासाठी घर सोडलं. लोक काय म्हणतील याचा विचार केला नाही. नाटक, सिनेमा करतोय म्हणून लोक हिणवत होते. पण मनाला लागलेलं वेड सुटत नसत. सिनेमा करायचा म्हणून घर सोडलं. अशा परिस्थितीतही त्यांनी सिनेमाचा नाद सोडला नाही. त्यांनी अनेक सिनेमा, नाटकातून कामे केली. अनेक कॉमेडी स्किट केल्या. आता त्यांनी लिहिलेला आणि दिग्दर्शित केलेला मांगोडा सिनेमाला दादासाहेब फाळके सिने अवॉर्ड मिळाला आहे. लवकरच हा सिनेमा प्रदर्शित होतोय. अनेक फिल्म फेस्टिव्हलमध्ये मांगोडा सिनेमाची वर्णी लागत आहे. या कामाची दखल घेत एडी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्याकडून दखल घेतली आणि अण्णाभाऊ साठे साहित्यरत्न पुरस्कार जाहीर झाला. निवडीनंतर ज्योतिकुमार कोसारीकर यांना सर्व स्तरावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.